दोन भारतीय मृदकवच कासवांचे वन्यजीव प्रेमींनी वाचवले प्राण. सविस्तर असे की लोणार येथील लोणी रोड या परिसरात दोन भारतीय मृदकवच कासव रोडवर सकाळच्या वेळी आढळले. रोडवरून त्यांच्यावरून वाहन जाऊन त्यांचा जीव जाऊ नये किंवा त्यांना वन्य प्राण्यांपासून इजा होऊ नये म्हणून वन्यजीव प्रेमी सचिन कापुरे यांनी त्यांना रेस्क्यू केले व वन विभाग लोणारचे वनरक्षक कैलास चौधरी यांना कळवले. नंतर त्या कासवांना त्यांच्या नैसर्गिक अधिवासात म्हणजेच लोणार येथील एका तलावात सुखरूप सोडले. यावेळी सर्पमित्र कमलेश आगरकर सोबत होते. गोड पाण्यात आढळणारे भारतीय मृदकवचाच्या कासव लोणारमध्ये आढळल्याने आनंदाचं वातावरण आहे. खऱ्या अर्थाने पावसाला सुरुवात झाल्याने दरवर्षी काही प्रमाणात आढळणारी मृदकवच असलेल्या प्रजातीची कासवं हे प्रजननासाठी फिरत असतात. भारतीय मृद कवचाची कासवं ही दलदलीच्या ठिकाणी, पाणथळ तलाव इत्यादी ठिकाणी दिसून येतात. त्यांची लांबी ही तीन फुटांपर्यंत असून गांडूळ, मासे हे त्यांचं खाद्य असते. बाहेरील देशात या कासवांना खाण्यासाठी मारलं जातं तर याची तस्करीही करण्यात येते. त्यामुळे या कासवांचं संवर्धन करण्यासाठी नागरिकांनी पुढाकार घेऊन कासव आढळून आल्यास त्यांना तात्काळ निसर्ग मित्रांना कॉल करून जवळच असलेल्या पाणथळ जागेत सोडावे असे आवाहन मी लोणारकर टीमनं केलंय. जून आणि जुलै महिन्यात या कासवांच्या विणीचा हंगाम असल्याने हे कुठेही आढळून आल्यास आम्हाला फोन करा, आम्ही त्यांना सुरक्षित ठिकाणी सोडू असं सर्पमित्र तसेच प्राणीमित्र विनय कुलकर्णी यांनी यावेळी सांगितलंय.
मित्रांनो, हे आहेत इंडियन सॉफ्ट शेल टर्टल, म्हणजे मराठीमध्ये मृदू कवचाचे अ, कासव. आणि हे कधी कधी दुर्मिळ आहेत, हे बऱ्याच वेळा दिसत नाहीत. परंतु काही दिवस अगोदर लोणी रोडवर अचानक यांचं रोडवर दर्शन झालं आणि याच्यावरून गाडी वगैरे जाऊ नये, हे चेंगरल्या जाऊ नये म्हणून आम्ही याला व्यवस्थित रेस्क्यू केलं व याच्या नैसर्गिक अधिवासात ठेवतो, सोडत आहेत. आता हे आपण लोणारचं तलाव बघत आहात. या तलावामध्ये यांना सोडण्यात येणार आहे आणि हे खूप अ, कधी नव्हतच दिसणारा हा प- प्राणी आहे व याला लोक विनाकारण अंधश्रद्धेपोटी विनाकारण याला याची तस्करी करतात, याला मारतात व विविध प्रकार करतात. त्यामुळे आपण याला वाचवलं पाहिजे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.